नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला उन्हाळ्यासाठी एक स्पेशल रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याचदा हॉटेलमध्ये जाऊनही मनासारखं आपल्याला मिळत नाही, तो म्हणजे fresh lime soda. आपण पाहतो की हॉटेल्समध्ये गेल्यानंतर आपल्याला खाली fresh lime soda द्या म्हटलं की ते खाली पिठी साखर देतात, त्यानंतर एक सोड्याची बाटली देतात आणि काहीतरी आपण ते वरून टाकतो, पण ते काही फारसं छान असं मिक्स होत नाही. तर मी आज तुम्हाला त्याची छान आणि अशी सोपी पद्धत दाखवतीये. तर त्यासाठी पहा आपण साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला फक्त लागणार आहे इथे 2 लिंब घेतलेली आहेत मी, एक गार्निशिंगसाठी लिंबू, एक छानसा ग्लास. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा सोडा एक घेऊ शकता. आणि मी इथे पहा मी शुगर इन्सेस करायला ठेवलेला आहे पाण्यामध्ये. हे शुगर इन्सेस आपण करून ठेवलं तर हे आपल्याला सरबतांमध्ये, कुठल्याही प्रकारच्या सरबतांमध्ये झटपट कामाला येतं. तर हे होईपर्यंत मी थोडंसं आता लिंबाचा रस काढून त्याची तयारी करते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी छानपैकी असे लिंबू पिळून घेतलेले आहेत. तर मी याच्यामधल्या फक्त बिया काढून घेणार आहे, बाकी जो पूर्ण पल्प आहे लिंबाचा तो आपण पूर्ण त्यामध्ये वापरायचा आहे. तर पहा मी इथं लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि त्याच्या ज्या काही बिया आणि साली आहेत तर त्या फेकून देऊ नका. त्याची तुम्हाला फावल्या वेळेमध्ये ते तुम्ही त्याची एक पेस्ट तयार करा आणि त्या पेस्टमध्ये थोडंसं दही घाला आणि ती पेस्ट पूर्ण तुम्हाला जर काही पाठीवर उन्हामुळे चट्टे पडले असतील किंवा चेहऱ्यावर काही डाग असतील किंवा वांग असेल तर त्याच्यावर तुम्ही ते थोडंसं चोळा, एक 10 मिनिटं ठेवा आणि चेहरा धुवा. तुम्हाला नक्कीच हळूहळू ते चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ते लाईट व्हायला लागतील तुमचे. तर नक्की करून बघा. ही एक छोटीशी टिप होती आजची. इथे आणखी एक गोष्ट अशी सांगायची आहे, तुम्ही पाहू शकता हा पाक आता पूर्ण छान होत आलेला आहे. खूप घट्ट पाक आपल्याला करायचा नाहीये, साधारण कन्सिस्टन्सीचा थोडासा एक तारीपेक्षाही थोडासा कमी असा आपल्याला पाक करायचा आहे, जेणेकरून तो सरबतामध्ये किंवा फ्रेश लाईम सोड्याच्या कुठल्याही रेसिपीमध्ये पटकन विरघळतो. तर आपल्याला खूप चिकट करायचं नाहीये. तर मी आता हा थोडासा होऊ दिला, मी आता गॅस बंद करतेय. तर याला गार होऊ देऊया. यामध्ये तुम्हाला जे छोटे छोटेसे कण दिसतात, तर मी एक कच्ची विलायची याच्यामध्ये फोडून कुटून टाकलेली आहे. विलायची आणि साखर हे कॉम्बिनेशन जर असलं तर तुम्ही कुठेही या साखरेच्या पाकाचा वापर करू शकता. फ्रेश लाईम सोड्यामध्येही थोडीशी विलायचीचा फ्लेवर आला तरीही तो छान लागतो आणि विलायची साहजिकच तुमच्या पचनाला मदत करते, तर आपण ती इथे टाकलेली आहे.
पहा, इथे आपलं शुगरचं जे मी इन्सेन्स केलेलं आहे, म्हणजे साखरेचा एक लाईट पाक जो मी केला तो रेडी झालेला आहे आणि लिंबाचा रस पण आपला रेडी आहे. आणि आता आपण रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. हे पहा, मी सोड्याच्या बॉटलचं झाकण थोडंसं ऑन करायला गेली आहे तर कसा मस्त छान तो असा डान्स करायला लागलाय. पहा, मी इथे थोडासा जो साखरेचा पाक आहे तो मी थोडासा इथे टाकून घेते. ठीक आहे, आपण किती टाकला बघा, अगदी थोडासा टाकायचा, खूप नाही टाकायचा. मी हा आणखी थोडा इथे टाकून घेतलेला आहे. कन्सिस्टन्सी बघा, अगदी तो नॉर्मल आहे, खूप असा घट्ट आपण केलेला नाहीये त्याला. आता त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण हा केलेला जो लिंबाचा रस आहे ना तो मला पूर्ण घालून घ्यायचा आहे आपल्याला इथे. ठीक आहे, हा आपण लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. बघा, इथं आणखी एक मुद्दा मला असा सांगायचा होता, ज्यांना सॉल्टेड आवडतो fresh lime soda ते डायरेक्टली असाही पिऊ शकतात. मी अलगद याचं झाकण उघडतीये आणि हे पहा, आपण यामध्ये छानसं सांभाळून घालायचं आहे. खूप सुंदर लागतो हा, अगदी हॉटेलमध्ये असतो त्यापेक्षाही छान तो लागेल तुम्हाला. तर पहा, इथे आपण रेडी केलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता, थोडा आणखी घालते मी. ओके, ठीक आहे, थोडंसं हलकं ढवळायचं आहे, खूप नाही ढवळायचं आपल्याला, हलकं ढवळायचं आहे. गार्निशिंग करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता fresh lime soda तयार आहे. तर रेसिपी एकदा नक्की करून पहा, खूप खूप छान लागते. बरेच जण हॉटेलमधनं आवर्जून मागवतात fresh lime soda आणि तुम्ही घरच्या घरी करून पिऊ शकता. अत्यंत सोपी पद्धत आहे, फक्त परफेक्ट पद्धतीनं केलं पाहिजे. यामध्ये काही जण पिठी साखर सुद्धा टाकतात, पण बऱ्याचदा पिठी साखर ही पटकन विरघळली जात नाही. तर आपण काय करायचं ना की आपलं शुगरचं जे आपण केलेलं आहे, साखरेचा पाक केलेला आहे आणि लिंबाचं जे आपलं लिंबाचा रस आहे ते तुम्ही एकत्र करून थोडंसं हलवून नंतर त्यामध्ये सोडा टाका आणि लगेच तयार असं प्यायला द्या. खूप छान लागतो, पोटाला थंडावा मिळतो आणि चवही छान लागते. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.